त्र्यंबकेश्वर मंदिर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले धार्मिक केंद्र आहे. येथे देशभरातून हजारोंच्या संख्येने भाविक येत असतात. मंदिराबाहेर प्रसादाची अनेक दुकानं असून या दुकानांमधील प्रसादात भेसळ किंवा कोणत्याही वर्ज्य पदार्थाचा वापर होत नाही ना याची पाहणी केली जाणार आहे. सर्व आलबेल असलेल्या दुकानांना ओम सर्टिफिकेट दिले जाणार आहे. यामुळे भाविकांच्या श्रद्धास्थानाला आणि श्रद्धेला ठेच पोचणार नाही. मंदिराबाहेर मिळणाऱ्या प्रसादामध्ये अनेकदा विधर्मी व्यक्तींद्वारे भेसळ केल्याचे प्रकार समोर आलेले आहेत. अशा घटनांना आळा घालण्यासाठी आणि हिंदू धर्मीयांचे पावित्र्य राखण्यासाठी ओम प्रतिष्ठान काम करणार आहे. स्वतंत्रवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाचे कार्याध्यक्ष रणजित सावरकर, अखिल भारतीय संत समिती धर्म समाजाचे महाराष्ट्र प्रदेशचे महंत आचार्य पीठाधीश्वर डॉक्टर अनिकेत शास्त्री महाराज यांनी पुढाकार घेत ही चळवळ सुरू केली.
हे ओम प्रतिष्ठान जे आहे हे श्रीमान रणजित सावरकरजी सर्व धर्माचार्य यांच्या माध्यमातनं, हिंदुत्ववादी संघटना यांच्या माध्यमातनं ही सुरू झालेली चळवळ आहे आणि सर्व दुकानदारांचं व्हेरिफिकेशन करून ते शुद्ध अशुद्ध त्याचे प-, पात्र आहेत की नाही याचा सर्व स्थानिक लोकांना बरोबर घेऊन आणि हा आम्ही ओम सर्टिफाईड त्यांना आपण प्रमाणित करणार आहोत.
आमच्याकडे अनेक लोक आलेले आहेत, असंख्य अप्लिकेशन्स आहेत, पण आम्ही आता ते इंटरनेटच्या माध्यमातून आधुनिक तंत्रज्ञानातून आता अर्ज स्वीकारणं सुरू केलेलं आहे आणि त्याची छाननी करूनच त्याच्यामुळे स्थानिक लोक आता गोळा होत आहेत. आज हा शुभारंभ आहे. पहिलं प्रमाणपत्र आम्ही त्र्यंबकेश्वरच्या चरणी ठेवलेलं आहे. आज आम्ही प्रतिकात्मक इथे पहिल्यांदा पंधरा दुकानदारांना आज आम्ही इथे देणार आहोत आणि आजपासून त्र्यंबकेश्वरमध्ये ओम सर्टिफिकेट द्यायची नोंदणी दुपारनंतर सुरू होईल.
यावेळी सुप्रसिद्ध अभिनेते तथा प्रखर देशभक्त शरद पोंक्षे, राज्यातील विविध हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, त्र्यंबकेश्वर देवस्थानचे विश्वस्त तथा त्र्यंबकेश्वर पुरोहित संघाचे अध्यक्ष मनोज थेटे, विश्वस्त डॉक्टर सत्यप्रिय शुक्ल, माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर, श्रीराम मंदिर संस्थेचे अध्यक्ष संकेत टोके, नाशिक पुरोहित संघाचे अध्यक्ष सतीश शुक्ल, ॲडव्होकेट भानुदास शोचे, विविध आखाड्याचे साधू महंत यांच्यासह नगरीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.